ब्रेकिंग न्यूज आहे. अकलूजमध्ये पुन्हा पोलिसांनी धडाकेबाज कारवाई केलेली आहे. रोड रोमिओसारखे फिरणारे अकलूजमधील गुंडांना पोलिसांनी चाप लावलेला आहे. भर दिवसा धारदार हत्यारे घेऊन शहरात दहशत निर्माण करणाऱ्या नऊ तरुणांच्या मुसक्या अखेर पोलिसांनी आवळलेल्या आहेत. अर्धनग्न अवस्थेत मोटारसायकलीवरून फिरत या तरुणांनी अकलूज व यशवंतनगर परिसरात गोंधळ घातला होता. पोलिसांना माहिती मिळताच अकलूज पोलीस निरीक्षक नीरज उबाळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या पथकाने घटनास्थळी जाऊन तात्काळ कारवाई केलेली आहे. या तरुणांनी पोलिसांना धक्काबुक्की सुरुवातीला केली, शिवीगाळ केली आणि सरकारी कामात अडथळा देखील आणला. मात्र उबाळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी या सर्वांवरती वेगवान कारवाई करत त्यांना जेरबंद केलेला आहे. यामध्ये नऊ आरोपी आहेत. या तरुणांकडून धारदार सुरे, चाकू तसेच चार दुचाकी, त्याच्यामध्ये स्प्लेंडर, स्प्लेंडर प्लस, ॲक्टिवा व ॲक्सेस या गाड्या देखील पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. या प्रकरणामध्ये police head constable Suhas Kshirsagar यांनी स्वतः फिर्याद दाखल केली होती आणि गुन्हा क्रमांक सातशे सोळा दोन हजार पंचवीस अन्वये या ठिकाणी अकलूज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास जो आहे ते पोली पोलीस हेड कॉन्स्टेबल कुंभार हे करीत आहेत. तर अकलूज पोलीस निरीक्षक नीरज उबाळे साहेबांनी ही तत्परता दाखवत शहरातील दहशत आटोक्यात आणली असून नागरिकांनी या कारवाईचे स्वागत देखील केलेलं आहे. आणि मागच्याच पंधरा दिवसापूर्वी त्यांनी अनेक जणांना मकोका कायद्याअंतर्गत देखील कारवाई करून जेणेकरून अकलूज आणि परिसरामध्ये शांतता सुव्यवस्था नांदावी अशा प्रकारचे जे रोड रोमियो आहेत किंवा अशा पै प्रकारचे जे तरुण हुल्लडबाजी करत असतात, चौकामध्ये स्टंट करत असतात किंवा कॉलेजच्या आसपास स्टंट करत असतात, तर अशांना चाप लावण्यासाठी त्यांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. आणि ह्या कारवाईचं अकलूज सुज्ञ नागरिकातून आणि परिसरामधून अकलूज पोलीस स्टेशनचं आणि सर्व अधिकाऱ्यांचं इथं कौतुक देखील होत आहे. पाहूयात आपण नेमकं या ठिकाणी या तरुणांना कशा प्रकारे अकलूज पोलीस स्टेशनला हजर केलेलं आहे.